चला तर विद्यार्थी मित्र, आज आपण बघू टक्केवारी कशी काढल्या जाते ते एकदम सोप्या पद्धतीने. चला तर उदाहरणात बघून घेऊ. पाचशेचे पंचवीस टक्के म्हणजे किती? तर काय करायचं मग? पाचशे चे म्हणजे काय? गुणाकार. किती सांगितले आपल्याला? पंचवीस भागिले शंभर. टक्के म्हणजे किती? शंभर. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, कारण हा अंशस्थानी हा छेदस्थानी, म्हणून आपण काटाकाटी करून घेतली. आता उरलं काय आपल्याकडं? पंचवीस गुणिले पाच. मग काय करायचं? पंचवीस गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, पाच दुनी दहा आणि दोन बारा. तर पाचशेचे पंचवीस टक्के म्हणजे किती? एकशे पंचवीस रुपये. अशा प्रकारे आपण टक्केवारी काढू शकतो. धन्यवाद.